बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या जनुना येथील उपबाजार समितीमध्ये नाविन्यपूर्ण योजनेअंतर्गत शासनाच्या पशुसंवर्धन विभागातर्फे अनुदानावर शेळी खरेदी उपक्रम सुरू होता. मात्र या उपक्रमाला भ्रष्टाचाराची कीड लागल्याचं समोर आलंय. नाविन्यपूर्व योजनेअंतर्गत दुधाळ जनावरे व शेळी मेंढी मिळवण्याकरिता तालुक्यातील काही महिलांनी अर्ज केले होते. अनेक महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर एस एस सी या प्रवर्गातील काही महिलांचे अर्ज मंजूर झालेत. त्यामध्ये नियमानुसार काही लाभार्थी महिलांना पन्नास टक्के तर काही लाभार्थी महिलांना सत्तर टक्के अनुदान आहे. त्यानुसार त्यांनी उर्वरित लाभार्थी हिस्सा म्हणून रक्कम भरली. ठरल्याप्रमाणे लाभार्थी महिलांना शेळ्या घेण्याकरिता जनुना येथील उपबाजारात बोलावण्यात आलं. मात्र या ठिकाणी लाभार्थी महिलांना दहा शेळ्या व एक बोकड न देता केवळ सात ते आठ शेळ्या देण्यात आल्या होत्या. याबाबत लाभार्थी महिला अर्चना टाले यांनी विरोध दर्शवून होत असलेल्या घोटाळ्याबाबत संबंधित अधिकारी यांना जाब विचारून सदर शेळ्या खरेदी करण्यास नकार दिला. यावेळी बाजार समितीमध्ये काही काळ वाद निर्माण झाला. अधिकाऱ्यांसोबत असलेल्या दलालांकडून महिलांना दमदाटी केली जात असल्याचे लाभार्थी महिलांनी सांगितले.
मी श्रीमती अर्चना मनोज टाले, मुक्काम पोस्ट रोहना, तालुका खामगाव. माझा दोन हजार एकवीस मध्ये मी ऑनलाईन फॉर्म भरला होता. नाविन्यपूर्णमध्ये मी फॉर्म भरला होता. त्याच्यामध्ये अं, दहा बकऱ्या प्लस एक बोकड असं अकरा जनावरांचं त्यांनी त्याच्यात दिलेलं होतं. त्यानुसार मी तेव्हा फॉर्म भरलेला होता आणि दोन हजार एकवीस मधला मला आता माझा नंबर लागला नाविन्यपूर्णमध्ये. तर एप्रिलमध्ये ते वरून लेटर आलंय की बा तुम्ही डीडी भरावा. तर मी जून जुलै जुलैमध्ये मी डीडी भरलेला आहे चाळीस हजार रुपये. तर ते म्हणाले आहे की अठ्याहत्तर हजार रुपयाचा तुमचं अं, योजना आहे आणि पन्नास टक्के त्याच्यात सबसिडी आहे, तरी मला चाळीस हजार रुपये डीडी भरावा लागला. आणि आता तरी ते पण मान्य होतं की चला आज आज इथं कृषी उत्पन्न अं, या, अं, बकरी बाजारमध्ये इथे यांनी अं, बकऱ्या आणल्या आहे पंचायत समितीवाल्यांनी आणि इथे किलोने ते बकऱ्या विकत आहे, विकल्यासारखे देत आहेत आम्हाला. दोनशे तीस अं, तीनशे ती- तीस रुपये बकरी आणि तीनशे साठ रुपये त्यांनी बोकड लावला. अं, तुम्हाला नऊ बकऱ्या, दहा बकऱ्या आणि एक बोकड. पण तसं काही नसताना आम्हाला वजनाने त्याने त्यांनी दोन क्विंटल पाच किलो दिलाय आणि असं कुठेही नमूद केलेलं नव्हतं की बा तुम्हाला दोन अं, क्विंटल पाच किलो देण्यात येईल ना. आम्हाला त्याच्याबद्दल कधीच कोणाला काही सांगण्यात, लाभार्थ्यांना सांगण्यात आलं नाही.
या वजनाप्रमाणे दिला दिले जातात की अ, गिनतीप्रमाणे?
नाही, त्याच्यात त्याच्यामध्ये गिनतीप्रमाणे दिले- सांगितलेलं होतं, दहा प्लस एक बोकड असं अकरा तुम्हाला दिल्या जातील. गे- त्याच्यात किलोनी असा कुठेही उल्लेख नाही आहे केलेला त्यांनी.
आणि आता आता इथे मला किलोनी दिले त्यांनी दोन क्विंटल पाच किलो, त्या आठ बकऱ्या भरले आणि दुसऱ्याच व्यक्तीने त्यांच्याच व्यक्तीने तीन दुसऱ्या घेतल्या आणि तिथे घेऊन अकरा बकऱ्या दाखवल्या. तर हे चुकीचं आहे आणि हे आमच्या लाभार्थ्यावर अन्याय आहे. आणि तसं पाहिलेला मी आठ महिने झाले व्याजाने पैसा काढलेला आहे चाळीस हजार रुपये आणि त्याचा चारशे रुपये व्याज भरत आहे. आज माझी घरी खाण्याची परिस्थिती नसतानाही मी कशासाठी की माझं काहीतरी माझ्या परिवाराचा उदरनिर्वाह होईल, माझ्या मुलांचा उदरनिर्वाह होईल. आज चौदा वर्ष झाले माझे हसबंड एक्सपायर झालेले आहेत. आणि आता एवढीच मागणी आहे की जसं शासनाने जसं लेखी स्वरूपात किंवा ऑनलाईन फॉर्म मध्ये भरतात त्याच प्रकारे लाभार्थ्यांना त्याचा लाभ देण्यात यावा.
काय मागणी आहे तुमच्याकडे?
दहा बकऱ्या आणि एक बोकड.
तीनशे त्रेसष्ट रुपये किलो बोकड, तीनशे तीस रुपये किलो शेळी याप्रमाणे महामंडळाकडून आपण देतो.
सविस्तर काय माहिती, क- कशा प्रकारची योजना आहे, काय सांगाल?
नाही, योजना ह्याची आहे, अं, पंचायत समितीची किंवा जिल्हा जिल्हा परिषदची, परंतु त्याचं वाटप आमच्याकडून होतं. त्यांनी आम्हाला पत्र दिले असतं, लाभार्थी दिले असते, लाभार्थीच्या हिस्सेची रक्कम आमच्याकडे व- व- जमा केलेली असते, गटाची रक्कम, त्या गटाच्या अं, की, की गटाची जी किंमत आहे, समज या गटाची किंमत अडुसष्ट हजार आहे, त्या अडुसष्ट हजार मध्ये जेवढं वजन बसेल त्याप्रमाणे आम्ही शेळ्या देतो. मग लहान लहान घेतल्या तर दहा अधिक एक बी बसतं, पण तू लाभार्थी मोठ्या मोठ्या शेळ्या घेतात, मग त्यात कमी बसतात शेळ्या, त्यामुळे ते शेळ्या कमी बसतात.
त्यांचा असा आरोप आहे की ते नगाप्रमाणे देतात.
नाही, नगाप्रमाणे आमच्याकडे नगाप्रमाणे भेटत नाही, आमच्याकडे वजनाप्रमाणेच भेटत.
त्यांनी फोटोमध्ये दाखवलेला त्या महिलेने की बा तुम्ही अ, फोटोमध्ये वेग- अ, वेगळे दाखवताय, त्यांचे फोटो पण काढलेले आहे.
हम्म. हा बरोबर. आता ही योजना आहे ना दहा अधिक एकची योजना, दहा अधिक एकची, पण आपल्या ह्याच्यात मोठ्या शेळ्या घेतल्यामुळे वजनात सहाच बसल्या समज, तर त्यामुळे ते दहा अधिक एक दाखवत आहेत.
पण त्यांचा आरोप आहे की तो
नवीन उन्हाळी कांद्याची आवक मोठ्या प्रमाणात देशांतर्गत दाखल होत असल्यानं कांद्याचे सरासरी बाजारभाव दोन हजार ते बावीसशे रुपयांपर्यंत कोसळल्यानं नाशिक जिल्ह्यातील स्वाभिमानी शेतकरी संघटना आक्रमक झाली असून थेट संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजू शेट्टी यांनी भेट घेऊन कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या व्यथा मांडल्या आहेत.
कांद्याचे भाव सातत्यानं पडत चाललेले आहेत. गेल्या आठवड्यामध्ये तीन हजार रुपयानं विकला जाणारा कांदा आता दोन हजार पर्यंत खाली आलेला आहे. अजूनही कांद्याची घसरण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. याचं कारण व्यापाऱ्यांना माहिती आहे की यावर्षी शेतकऱ्यांच्याकडे कांदा जास्त आहे.
कांद्याखालचं क्षेत्र वाढलेलं आहे, पीक चांगलं आहे, त्यामुळं गेल्या वर्षाच्या तुलनेनं यावर्षी तीस टक्क्याहून अधिक उत्पादन वाढण्याची शक्यता आहे. अशा परिस्थितीमध्ये सरकारनं कारण नसताना कांद्यावर जी काही निर्यात शुल्क लावलेले आहे, वीस टक्के निर्यात शुल्क आहे, ती पहिल्यांदा शून्य टक्के केली पाहिजे आणि त्यानंतर कांद्याच्या निर्यातीसाठी प्रोत्साहन दिलं पाहिजे. तहान लागल्यानंतर विहीर खणण्यापेक्षा कांद्याचे भाव स्थिर राहण्यासाठी आता तातडीनं केंद्र सरकारनं उपाययोजना केली पाहिजे. भाव पडल्यानंतर नाफेडनं कांदा खरेदी करायला उतरायचं आणि ठराविक दलालांचाच कांदा खरेदी करायचा, हे धंदे सरकारनं आता बंद करावेत. खऱ्या अर्थानं शेतकऱ्याला जर न्याय मिळवून द्यायचा असेल तर तातडीनं कांद्याची निर्यात शुल्क शून्य केली पाहिजे, निर्यातीला प्रोत्साहन दिलं पाहिजे. राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी शेतकऱ्याची भिकाऱ्याबरोबर तुलना करत बसण्यापेक्षा कांदा निर्यात कसा होईल आणि निर्यात शुल्क शून्य कसं होईल यासाठी केंद्राकडे पाठपुरावा करावा. अन्यथा कांद्याचे दर पडले तर ते नाशिकचे आहेत, सिन्नरचे आहेत, ते ध्यानात ठेवावं. त्यांच्या दारात कांदा उत्पादक शेतकरी येऊन बसल्याशिवाय राहणार नाही.
भंडारा शहरालगत असलेल्या ग्राम खोकरला येथील स्मशानभूमीच्या जागेवर एका मंगल कार्यालयाच्या संचालकाने अतिक्रमण करून बांधकाम केल्यानं गावकऱ्यांना अंत्यसंस्कारासाठी अडचणीचा सामना करावा लागतोय. या संदर्भात गावकरी संतप्त झाले असून अर्धनग्न आंदोलन करण्याचा इशारा गावकऱ्यांनी दिलाय. आज पत्रकार परिषद घेऊन गावकऱ्यांनी आपली भूमिका मांडली आहे. ज्या भागात अतिक्रमण झालं आहे ती जागा आम्हाला खाली करून द्यावी अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे.
मागणी ही आहे की आमच्या गावच्या मशानभूमी ही पन्नास हे पन्नास आर जागेमध्ये मश मरखट आहे आणि तेरा आरमध्ये ढोरफोडी आहे. आमच्या जागे हे धीरे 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 अतिक्रमण होत चाललेलं आहे. ती जागा धीरे धीरे कमी होत चाललेली आहे. जर आज आम्ही आम्ही गावकरी म्हणून जर आज त्या जागेवर लक्ष नाही दिली तर ते जागा उद्या भविष्यात आमच्या गावाकरता मरखट राहणार नाही. म्हणून आम्ही जिल्हाधिकारी, एस डी ओ, तहसीलदार, आर I आणि ग्रामपंचायतीला आम्ही निवेदन दिलेलं आहे सतरा दोन दोन हजार पंचवीसला का त्या जागा ही आमच्या गावची पूर्ण जागा हे त्रेसष्ट आर ही जशीच्या तशी त्रेसष्ट आर जागा आणि नाल्याची जागा हे कसं आहे, तिथं बॅकवॉटरच्या पाणी पाण्या पावसाळ्यामध्ये बॅकवॉटरच्या बहुत प्रॉब्लेम येते. त्यामुळे ते नाल्याची आणि मशानभूमी हे जागा खाली करून देण्यात यावी जिथं अतिक्रमण झालेलं आहे. आता संबंधित डिपार्टमेंटला आम्ही सांगितलेलं आहे.
किती जागा?
तिथं सुमनोर लॉनवाल्यांचे अतिक्रमण निदर्शनात येत आहे आणि बाजू बाजू बाजूचे जे लेआउट धारक आहेत इर्शाद म्हणून काहीतरी तिथं नाव नाही आठवत, आम्ही त्यांना बी म्हणजे त्यांच्या नावाची बी तक्रार तहसीलदार मॅडम यांना दिलेली आहे आणि ते लवकर खाली व्हावा अशी आमची इच्छा आहे गावकरी म्हणून.
संपूर्ण जागा म्हणजे अतिक्रमण झालेलं आहे का?
जागेवर अतिक्रमण झालेला निदर्शनात येत आहे.
राजकुमार नीलकंठ बडे, माजी सरपंच, गट ग्रामपंचायत भोजापूर. खोकरला येथे त्रेसष्ट आर जागेमध्ये शमशानभूमी ही जागा आमच्यासाठी धांडे परिवाराने दान केलेली आहे आणि त्या दान जागेवर आज चोवीस आर जागेमध्ये दीपक समर्थ गो सुमनोर लॉन म्हणून आहे यांच्या यांची परवानगी ग्रामपंचायत मार्फत तरी तीन हजार स्क्वेअर फीटमध्ये आहे, परंतु यांच्या अतिक्रमण आजच्या तारखेमध्ये आम्हाला तरी चोवीस हजार स्क्वेअर फीटमध्ये दिसत आहे आणि त्यांच्याजवळ सातबारा पण चोवीस हजार स्क्वेअर फीटची आहे. की ती लेआउटची जागा होती, शेतीची जागा नव्हती, पण चोवीस हजार स्क्वेअर फीटच्या म्हणजे चोवीस आर जागेच्या त्यांच्याजवळ सातबारा आला कसा हाही एक प्रश्न आमचा आहे. आणि नाला संबंधित आमच्या ग्रामपंचायतच्या मालकीच्या येत नाही, महसूल विभागाच्या येतो, पण नाल्यावर सुद्धा त्यांनी अतिक्रमण केलेलं आहे.
दुसरा जो सातबारा आहे त्याच्यावर तुम्ही जे धांडे नामांकित जे लोकांचं पण दाखवताय, हे काय शासनाची मिस्टेक आहे किंवा काही वगैरे, पण नेमकी ते दान दिले आहे म्हणून हे कळत आहे, तर काय त्याचं ते खरंच दान दिली आहे का आणि ते आहे याबाबत काय सांगणार?
हो, नाही, धा धांडे यांनी त्रेसष्ट आर जागा ही ग्रामपंचायतला शमशान शमशानभूमीसाठी वापरासाठी दिलेली दान दिलेली आहे. त्या दान जागेचा फेरफार सुद्धा झालेला आहे. त्याच्या पंजीवर नाव सुद्धा ग्रामपंचायतच्या नावाने शमशान म्हणून पन्नास आर जागा ही शमशानभूमी आणि तेरा आर ही जागा ढोरफोडी म्हणून सोडण्यात आलेली आहे. ही सरकार मान्य आहे.
ओम ठवकर. माझे नाव ओम ठवकर, मी खोकरला गावचा रहिवासी आहे. स्मशानभूमीमध्ये अतिक्रमण झाल्यामुळे आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं आहे आणि तहसीलदार मॅडमला निवेदन दिलं आहे आणि या निवेदनावर त्यांनी काही कारवाई केली नाही तर आम्ही सर्व गावखेडी मिळून अर्धनग्न आंदोलन तहसील कार्यालयासमोर करणार आहोत.
नीलम गोऱ्हे यांनी केलेल्या विधानानंतर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेतील महिला आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. जयश्री शेळके यांच्या नेतृत्वात बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शिवसेना महिला आघाडीच्या वतीनं नीलम गोऱ्हे यांच्या फोटोला जोडे मारत निषेध व्यक्त केला जातोय. उद्धव ठाकरेंवर टीका केली की पद मिळतील या लाचारीतूनच नीलम गोऱ्हे यांनी केलेलं हे विधान आहे, असा पलटवार उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाच्या जयश्री शेळके यांनी केलं होतं. दरम्यान नीलम गोऱ्हे यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी सुरू आहे.
मुर्दाबाद मुर्दाबाद मुर्दाबाद, नीलम गोऱ्हे मुर्दाबाद. शिवसेना पक्ष प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा, शिवसेना पक्ष प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा. माफी माग, माफी माग, नीलम गोऱ्हे माफी माग, माफी माग, माफी माग. नीलम गोरे. गद्दार सरकारचं करायचं काय? या गद्दार सरकारचं करायचं काय? माफी माग, माफी माग, नीलम गोरे माफी माग, माफी माग, माफी माग, नीलम गोरे माफी माग. नीलम गोरेचं करायचं काय? खाली मुंडका वर पाय. माफी माग. जय श्री राम, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारी मुंडका वर पाय. मुर्दाबाद, मुर्दाबाद, नीलम गोरे मुर्दाबाद, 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 नीलम गोरे मुर्दाबाद, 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 नीलम गोरे मुर्दाबाद, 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 नीलम गोरे. जय भवानी. उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय भवानी. या गद्दारांचं करायचं काय? खाली मुंडका वर पाय. गद्दारांचं करायचं काय? खाली माफी माग, नीलम गोरे माफी माग, माफी माग, माफी माग, नीलम गोरे माफी माग. मुर्दाबाद, मुर्दाबाद, नीलम गोरे. सरकारकडे इतर योजनेसाठी पैसे नाहीत, कारण सगळे पैसे आता लाडकी बहिणींवर वापरले गेलेत. त्यांना ई व्ही एम म्हणायचं होतं, पण आम्ही लाडक्या बहिणीमुळे जिंकलो हे दाखवायचं होतं, म्हणून त्यांनी लाडकी बहीण आणली. खासदार प्रणिती शिंदे यांचा सरकारला टोला.
सहकार्य कराल. अम, ह्याचं लोकांपर्यंत पोचणं आणि काय काम होत आहे हे पोचणं महत्त्वाचं आहे. ह्या संस्थेनी आपल्या देशात पाच सहा गावांमध्ये, अ, जिल्ह्यांमध्ये, राज्यांमध्ये काम केलं आहे, त्याबद्दल पण ते तुम्हाला माहिती सांगतील. आणि अम, सुरुवातीला आम्ही मंगळवेढाचं डोंगरगाव घेतो आहे. मी जसं चोवीस गावांचा प्रश्न म्हणाली, हे चोवीस गावांमधली सुरुवातीला आम्ही डोंगरगाव घेतो आहे. त्या डोंगरगावात मोठं तलाव आहे जिथे आता पाणी नाही आहे, कोरड पडले आहे. तिकडे पूर्ण पुन्हा एकदा पर्कॉलेशन, खोदकाम असेल, रिवायवल असेल, कन्झर्वेशन असेल, सगळं ही संस्था करणार आहे. त्या डोंगरगावाच्या तलावावर अवलंबून असणारी चार गावं आहेत, हाजापूर, हिवरगाव, पाटकळ, अ, खोमनाळ, ही चार गावं आहेत जी डोंगरगावावर अवलंबून आहेत. त्याच्यानंतर लक्ष्मी दहिवाडीमध्ये आम्ही काम घेतोय. लक्ष्मी दहिवाडी, अ, मध्ये जवळजवळ अकरा हजाराची लोकसंख्या आहे. त्यानंतर वाफळे मोहोळ तालुका, ही आधीची दोन गावं मंगळवेढा तालुका होती. वाफळे मोहोळ तालुका, तिथे आम्ही हे काम घेतोय. अक्कलकोटचं आम्ही एक आयडेंटिफाय करतोय. आम्ही तल, अ, हाल चिंचोळी केलेलं, पण तिकडे त्या सुकलेल्या ओढ्यात फक्त खडी आहेत म्हणून ते कट करून कदाचित आम्ही कर्देहाळी घेऊ. दक्षिणमध्ये तर पाणी आहे, पण येणाऱ्या दिवसात पण तिथे पण फोकस करू. आणि ह्यासोबत जी चोवीस गावं आहेत त्याच्यातली दहा गावं सुरुवातीला जिथे विहिरी खोदायचं काम ह्या संस्थेमाध्यमातून आम्ही करत आहोत. जिथे विहिरी आहेत त्यांना रिचार्ज करण्याचं काम करणार आहोत आणि जिथे विहिरी अजिबात नाही आहेत किंवा साठवण क्षमता ज्या गावात नाही आहे तिथे विहिरी खोदण्याचं काम करणार आहोत. हे फक्त मी तुम्हाला ह्या वर्षीचं सांगते आहे. ही सगळी कामं जून जुलैपर्यंत पूर्ण होतील, म्हणजे जुलै ते सप्टेंबर ह्याच्यात तुम्हाला ह्या वर्षी पाणी साठा होताना दिसेल. आणि पुढच्या मार्च नंतर अजून गावं, अजून विहिरी, अजून ओढे, नाले, लेक्स घेण्यात येतील. पाच वर्षाचं काम आहे आणि होपफुली पुढे पण त्याच्यानंतर पण हे काम आमचं ह्या पद्धतीत सुरू असणार. तर
लोकार्पण केली, त्याला सहा महिने झाले सुरू झाली नाही आणि आपण खासदार म्हणून काय प्रयत्न करताय?
मला एक करेक्शन करायचं आहे सुरवसेजी, तुम्ही एक्सपिरियन्स पत्रकार आहात, अनेक वर्षापासून तुम्ही जर्नलिझम करताय. विमान सेवेचं उद्घाटन पंतप्रधानांनी नव्हतं केलं, विमानतळाचं उद्घाटन पंतप्रधानांनी केलेलं. अजूनही आम्ही आतुरतेने त्या आकाशाकडे बघत आहोत की विमानसेवा कधी सुरू होईल. विमानसेवा म्हणजे हे विमान येणार आहे, ते विमान, काही होताना दिसत नाही आहे. मी civil minister civil aviation T D पीचे जे आहे त्यांच्याशी बोलले आहे. मी त्यांना आग्रह केला आहे की कृपया करून मीटिंग एअरलाईनची ताबडतोब घ्या आणि ही विमानसेवा सुरू केला करा. पण अडथळे निर्माण होतात, इगोचा विषय होतो. जेव्हा आम्ही पुढाकार घेतो तेव्हा ते कसं थांबवायचं नेमकं ह्याकडे सरकार जास्त लक्ष केंद्रित करत आहे. पण लोकांनी आशेने काँग्रेसचा खासदार सोलापूर जिल्हा दहा वर्षांनी निवडून दिला आहे. लोकांनी विश्वास दिलेला तो मी दाखवलेला मी व्यर्थ जाऊ देणार नाही. काही दिवसातच काँग्रेसच्या काँग्रेस पक्षाकडून आणि आपल्याकडून विमानसेवा सुरू झालेली तुम्हाला दिसेल, जर सत्ताधाऱ्यांनी अडथळे नाही आणले तर. किंवा प्रेझेंटेशन नंतर घेऊ शकतो, पण हे प्रेझेंटेशन तुमच्यासोबत शेअर करणं पण गरजेचं आहे. एवढंच या ठिकाणी सांगते. You want to say a few words in Hindi? All right. धन्यवाद. मग प्रेझेंटेशन घेऊयात प्लीज आणि मग प्रश्न घ्या. हवेत तीर मारत नाही होत. आज तीन वाजता डोंगरगावला आम्ही नारळ फोडून श्री गणेश करण्याचं त्या ठिकाणी काम करणार आहोत आणि तेवीस तारखेला लक्ष्मी दहिवडीला आम्ही ओपनिंग काम करणार आहोत आणि तीन चार दिवसात तुम्हाला कामाची सुरुवात त्या ठिकाणी होताना दिसेल. तुम्ही स्वतः जाऊन शहानिशा करू शकता. कलेक्टरशी आत्ताच मीटिंग झाली, कलेक्टरनी पण या सगळ्या कामासाठी एन ओ सी आमच्या हातात प्राप्त आहे. एन ओ सी घेऊन आम्ही त्या ठिकाणी काम सुरू करत आहोत.
तर एवढंच मा तुमच्या सगळ्यांचं सहकार्य आणि आशीर्वादाची गरज आहे. माझ्यासोबत ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्या इच्छेनुसार, त्यांच्या संमतीनुसार लोकशाही पद्धतीने आम्ही हे क्रांतिकारी काम पुढे नेत आहोत आणि कामाची सुरुवात करत आहोत. माझ्यानंतर अरुण कृष्णमूर्ती, जे या संस्थेचे फाउंडर आहेत, ई एफ आय, ते तुमच्याशी तुमच्यासमोर एक प्रेझेंटेशन देतील. ते काही दिवस इथे आहेत. त्यांच्या त्यांनी ड्रोनच्या माध्यमातून सर्वे पण काही दिवसापासून इथे केला. आमचे तालुका अध्यक्षांनी खूप मोठं सहकार्य केलं ह्याच्यात. सर्वे करून गाव निवडायचं काम तालुका अध्यक्षांनी केलंय. सगळ्यांना घेऊन आम्ही हे काम सोलापुरात सुरू करत आहोत.
कल्याणजवळील मोहणे परिसरातील एकाच घरात सिलेंडरचा मोठा स्फोट झालाय. यात तीन जण जखमी झाले असून महिलेसह तिची बारा वर्षांची मुलगी आणि एक इसम जखमी झालाय. अनिता जाधव, मुलगी मोहिनी जाधव, विजय तांडेल असे जखमींची नावं आहेत. जखमींवर रुग्णालयात उपचार सुरू आहे.
महात्मा फुले नगर, तांडेल बिल्डिंग, मोहने येथे सकाळी सात चाळीस वाजता गॅस लिकेजची वर्दी मिळताच टिटवाळा अग्निशमन केंद्रातील पहिल्या पाळीतील कर्मचारी रवाना झाले. सदर घटनास्थळी पोहोचण्या अगोदरच स्थानिकांनी गॅस लिकेजमध्ये जखमी झालेले दोन महिला व एक पुरुष यांना दवाखान्यात दाखल करण्यात आले होते. सदर घटनेत गॅस लिकेजवर पाणी मारून कर्मचाऱ्यांनी आग विझवली व सदर घटना टळली.